नमस्कार मित्रांनो, आज चौदा तारीख चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज विचारधनला उशीर झाला. सकाळच्या ऐवजी संध्याकाळी विचारधन होत आहे. कुठल्या विषयावर बोलावं? प्रकाश या विषयावर बोलू. प्रकाश म्हणजे light. Light itself is an energy. तर उजेड आणि त्याच्या विरुद्ध अंधार, डार्कनेस. तर उजेडाबद्दल आपण बोलतोय. तर प्रकाश हा आपल्या अवतीभोवती असतो, प्रत्येक व्यक्तीचा ऑरा असतो, प्रत्येक वास्तूचा ऑरा असतो आणि या ऑराबद्दल ऑराबद्दल बोलावंच लागतं. तेजोवलय असतं प्रत्येक व्यक्तीभोवती, त्याचं एक अभिव्यक्तीचं एक तेजोवलय त्याच्याभोवती सतत असतं आणि ते तेजोवलय डिव्हाइन ठेवणं, पवित्र ठेवणं हे आपल्या कर्मांवरती अवलंबून असतं. आपण कशी कामं करतो दिवसभरामध्ये, चोवीस तासामध्ये, आणि त्या पद्धतीनं आपल्या व्यक्तिमत्वाचं एक प्रक्षेपण समाजामध्ये इतरांवरती होत असतं. तर त्या दृष्टीनं आपण विचार केला पाहिजे की आपल्या आपल्यातला प्रकाश, मग तो वर्तणुकीतनं, बोलण्यातनं, कर्मातनं जो अभिव्यक्त होतो त्याचा काय परिणाम आपल्या स्वतःवरती होतो आणि समाजावरती होतो, कुटुंबावरती होतो. तर अशा पद्धतीनं ह्या प्रकाशाकडं आपण बघितलं पाहिजे. दुसरा प्रकाश जो आहे तो बाहेर असलेला सूर्याचा प्रकाश. आणि प्रकाशची जी रूपं आहेत त्याच्यामध्ये ज्योत आहे, त्याच्यानंतर इलेक्ट्रिसिटी आहे, आपण घरामध्ये जे दिवे लावतो ते आहेत. काय दिवे लावलेत माहिती आहेत असे वाक्य बरेच जण ऐकतात पराभव स्वीकारल्यानंतर, किंवा तुमच्या परीक्षांमध्ये तुम्ही कमी मार्क मिळाले तर माहिती आहेत काय दहावीला दिवे लावले ते, किंवा तुझ्या जीवनात तू काय केलं, काय दिवे लावलेत माहिती आहेत. तर दिवे लावणे हा एक ही एक म्हणसुद्धा आहे, काय दिवे लावलेत माहिती आहे. तर असं हे प्रकाशाचं स्वरूप आपल्या जीवनामध्ये असतं. आणि दिवाळी हा सणच दिव्यांचा म्हणजे प्रकाशाचा आहे आणि दरवर्षी तो येत असतो. तर मित्रांनो, हा प्रकाश आपल्या जीवनामध्ये सतत असला पाहिजे आणि सतत प्रकाशमान अशा जीवनाकडं आपण खूप समृद्धीनं बघायला पाहिजे, समृद्ध दृष्टिकोनातनं बघायला पाहिजे.
आणि अजून काय म्हणता येईल, प्रकाश हा हे एक ऊर्जेचं स्वरूप आहे. ऊर्जा म्हणजे एनर्जी, आणि त्यामुळे आपल्याला दिसतं दिसतं म्हणजे आपल्या डोळ्यांना दिसतं, पण अंतःचक्षु आणि अंतर्मनामध्ये सुद्धा प्रकाशाची ज्योत ही पेटली पाहिजे. ती आध्यात्मिक उन्नतीची गती आपल्याला सांगते. म्हणजे आपण आहोत ही भावना झाली, पण अंतस्थ आपण किती समाधानी आहोत आपल्या जीवनाबद्दल, आपल्यात काही दोष आहेत का, ते आपण बाहेर काढतोय का, ते या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर अंतस्थ असलेली ज्ञानाची ज्योत म्हणजे ज्याला आपण म्हणू आतून बाहेर येणारा प्रकाश, म्हणजे आपल्याला सुचलेलं ज्ञान, आपल्या अनुभूतीला आलेलं ज्ञान, ते पण ज्ञान महत्त्वाचं आहे. ते सुद्धा ऊर्जेच्या रूपानंच बाहेर पडत असतं. तर आपले विचार हे हे विचारधन हा सुद्धा प्रकाशाचाच भाग आहे असं आपण म्हणायला हरकत नाही. आपले विचार हे चांगले कसे असतील आणि त्याचा परिणाम चांगला कसा होईल आपल्या स्वतःच्या आणि कुटुंबाच्या आणि समाजाच्या अवस्थेवरती आपण काय परिणाम करू शकतो चांगला, याचा विचार हा नेहमीच व्हायला पाहिजे. तर असा अंतःप्रकाश, आणि आम्ही आमच्या पुराणांमध्ये वाचलं आहे की त्रिनेत्र तीस म्हणजे आपल्या डोळ्यांमध्ये सुद्धा एक तेज असतं, ते तेज कमी होऊ नये यासाठी आपण काय काय करतो या सुद्धा गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर तेजोमय असं हे जीवन आहे आमचं. ती ऊर्जा सर्वत्र पसरलेली आहे आणि सूक्ष्मदृष्टीनं बघितलं तरी ऊर्जा ही आहेच, सर्वकडे आहे. ऊर्जा नाही अशी जागा शोधावी लागेल आणि ती ऊर्जा आपल्या आपण जाणणं हे पण खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे विज्ञानाच्या दृष्टीनं बघितलं तर ऊर्जा म्हणजे एनर्जी, पण त्यातला प्रकाश हा एक स्वरूप आहे. ते आपल्या चक्षूंना दिसतं, डोळ्यांना दिसतं, परंतु ऊर्जेचे अनेक प्रकार आहेत. तर त्यापैकी प्रकाश या विषयावरती आपण फक्त बोलतो आहे. तर प्रकाश आहे. आता नाद, नाद ही सुद्धा ऊर्जा ऊर्जाच आहे, पण नादाच्या माध्यमातून ज्योत पेटते का? तर असं म्हणतात की तो दीप राग गायला की दिवे पेटायचे, म्हणजे त्या ध्वनीच्या ऊर्जेचं रूपांतर हे प्रत्यक्ष प्रकाशाच्या ऊर्जेमध्ये झाल्याचं आपण इतिहासामध्ये बघतो की दीपराग गायला की दिवे पेटायचे, असं तानसेनाचं गायन होतं. तर म्हणजे ऊर्जेचं रूपांतर एका प्रकारातून दुसऱ्या प्रकार प्रकारात होतं हे त्यावेळेस सिद्ध झालं आहे असं आपण म्हणायला काही हरकत नाही. परंतु हा प्रकाश आपल्या जीवनामध्ये कायम राहावा ही सदिच्छा देऊया आणि आज थांबूया. Thank you, धन्यवाद.